पिंपळनेरमध्ये मोफत महाआरोग्य शिबिर, हजारो रुग्णांनी घेतला लाभ. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपळनेर येथे भव्य मोफत महाआरोग्य शिबिर उत्साहात पार पाडले. एन एस पी पाटील विद्यालय, चिकसे रोड, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे आयोजित या शिबिरात हजारो रुग्णांनी आरोग्य तपासणी आणि मोफत उपचारांचा लाभ घेतला. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे मुंबई आणि धुळे येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने रुग्णांची तपासणी केली. यामध्ये बालरोग, हृदयरोग, नेत्ररोग, स्त्रीरोग, दंतरोग, अस्थिरोग, किडनी तपासणी, कान नाक घसा तपासणी, मेंदूविकार, त्वचारोग आणि शल्यचिकित्सक तपासणी यासारख्या विविध आरोग्य सेवा उपलब्ध होत्या. केवळ तपासण्याच नव्हे तर मोफत औषधोपचार आणि आवश्यक असणाऱ्या शस्त्रक्रियेबद्दल मार्गदर्शन देखील करण्यात आले. विशेष म्हणजे शिबिरातून निवडक रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या. या आरोग्य महायज्ञात आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकशे पन्नास डॉक्टर, एकशे पन्नास नर्सेस, शंभर आशा वर्कर, साठ शिक्षक, वीस फार्मासिस्ट आणि शंभरपेक्षा जास्त स्वयंसेवकांनी अहोरात्र परिश्रम घेतले. रुग्णांच्या सोयीसाठी दोन इमर्जन्सी कक्ष, रक्त तपासणी लॅब आणि पाच ॲम्ब्युलन्स सज्ज ठेवण्यात आल्या होत्या. या शिबिराच्या उद्घाटनासाठी आणि रुग्णांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये शिवसेना सचिव संपर्क नेते उत्तर महाराष्ट्र भाऊसाहेब चौधरी, आमदार साक्री सौ मंजुळाताई गावित आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष शिंदेगट डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, महेंद्र गांगुर्डे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, D Y S P Sanjay Bambale, D H O Sachin Bodke, Hilal Anna Mali, हबप भालचंद्र दुसाने, श्यामसेठ कोठावदे, सौ संगीता पगारे यांचा समावेश होता. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी संभाजी अहिरराव, ज्ञानेश्वर एखंडे, पंकज मराठे, डॉक्टर पंकज चोरडिया, अमोल सोनवणे, अजय सोनवणे, चंदूभाऊ गवांदे, बबलू चौधरी, अभय शिंदे, डॉक्टर अजित बागुल, जितू कुवर, विष्णू पवार, तुकाराम बहिरम, अजय सूर्यवंशी यांनी विशेष परिश्रम घेतले. पिंपळनेर आणि परिसरातील जनतेसाठी हे आरोग्य शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरले असून गरजू रुग्णांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तुकाराम बहिरम यांनी केले तर आभार डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मानले. India Times twenty four into seven न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
फार मोठी मदतीची गरज आहे. शिंदे साहेबांची फार मोठी गरजेची आहे आणि ही यंत्रणा सगळं आता बघा साहेब, हे यतीन वाघ हे यांना पाच मिनिटं हार्ट स्पेशालिस्ट आहेत, म्हणजे पाच मिनिटं त्यांना वेळ नसतो. पलीकडे इकडे हे सिव्हिल सर्जन आहेत, इकडे आरोग्य अधिकारी आहेत, म्हणजे सगळ्या डॉक्टर्स त्याच्या ओपीडी रूम मध्ये आहेत साहेब. एम डी, एम एस, अर्थोचे असतील, नेत्राचे असतील, कॅ-, कॅन्सरचे तज्ञ आहेत. फक्त या ठिकाणी आमचे एक मित्र आले नाही, जे त्यांना म्हणजे मेंदूचे आजार आहेत, त्यांना आमंत्रित केलं होतं, त्यांना वेळ नसल्यावर ते येऊ शकले नाही. पण निश्चितच पुढच्या वेळेला आपण तेही ते आपण भर करून घेऊ. आणि म्हणून उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो, आपल्या काही गैरसोय होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये आपण कोणीही नाराज होऊ नका. या ठिकाणी येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्याला आम्ही राम खिचडी भोजनाची व्यवस्था केलेली आहे साहेब. पाणी भोजन म्हणजे कसं शेवटी सैन्य पोटावर चालतं साहेब, म्हणून ते देखील आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या माध्यमातून जे काही आमचे दाते आहेत, आमचे
पर्यंत पोहोचले पाहिजेत आणि प्रत्येकाला ह्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आमचा सर्वांचा हा एक उद्देश आहे आणि सर्वांना त्याचा उपयोग झाला पाहिजे, प्रत्येक गरिबांपर्यंत ह्या शासकीय योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, याचा देखील यासाठी एका छताखाली सर्व आजारांची चाचणी व्हावी यासाठी हा आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमात अनेक रुग्णांना जे जे आपले शारीरिक तपासण्या करायच्या असतील त्याच्यात तुमचे बाल बालकांची सुद्धा या ठिकाणी तपासणी होणार आहे. स्त्रियांचं जसं आज आपण प्रत्येकाला सांगितलं म्हणजे माहिती आहे की स्त्रियांमध्ये नुसते स्त्रिया नव्हे तर पुरुषांमध्ये सुद्धा भयंकर असा हा एक कर्करोग म्हणजे कॅन्सर सारखा रोग आज खूप मोठ्या प्रमाणात आज आपल्याला दिसतोय. अशा ह्या कर्करोगाची सुद्धा तपासणी या ठिकाणी होणार आहे. किडनीचे किडनीचा सुद्धा किडनीची सुद्धा तपासणी या ठिकाणी आज होणार आहे. त्वचा रोग म्हणजे त्वचेचे सुद्धा या ठिकाणी तपासणी होणार आहे. हृदयाची तपासणी होणार आहे, दातांची तपासणी होणार आहे, नाक कान घसा याची सुद्धा या ठिकाणी तपासणी होणार आहे. सर्व प्रकारच्या तपासणी होतील, डोळ्यांची तपासणी होईल, अस्थिरोग त्याची सुद्धा या ठिकाणी तपासणी होणार आहे. मेंदू विकार असतील तर मेंदूची सुद्धा तपासणी होणार आहे. आणि दिव्यांग बांधवांसाठी, बांधव असतील, भगिनी असतील, जे जे कोणी दिव्यांग असतील ह्या दिव्यांगांसाठी समजा हात नसेल, पाय नसेल, काही तुटलेला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी त्यांचे अवयव आणलेले आहेत आणि ते अवयव सुद्धा त्यांच्या मापात जर बसत असतील तर ते अवयव सुद्धा या ठिकाणी त्यांचं वाटप करण्यात येणार आहे. अनेक प्रकारचे या ठिकाणी सर्व प्रकारच्या ह्या आजारांवर या ठिकाणी मोफत तपासणी करून त्याच्यावर इलाजसाठी सुद्धा या ठिकाणी औषध उपचार या ठिकाणी देणार आहोत. आणि समजा.
पवार, मी मैंदाण्याचा आहे. मला पिंपळनेरमध्ये शिबिर आहे असं माहीत पडलं, मग मी आता इथं आलो. मी पाच वर्षापासून अपंग आहे पायाचा, तर मला व्यवस्थित चालता फिरता येत नव्हतं. आज ताईंच्या आणि शिंदे साहेबांच्या लाभामुळे मी व्यवस्थित चालू शकतो. धन्यवाद.
आभार मान.
या पिंपळनेर या शहरात शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने आपल्या या शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या पिंपळनेर शहरात स- महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य असं की एका छताखाली जवळपास सोळा सतरा आजारांचे निदान या ठिकाणी मोफत केलं जाणार आहे आणि सुरू झालेलं आहे. त्या पद्धतीने आज या ठिकाणी परिसरातील, तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरचे देखील रुग्णांना जशी माहिती मिळाली त्या त्या पद्धतीने या ठिकाणी ते आलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी आरोग्याची तपासणी सुरू झालेली आहे. याच्यात बालरोग तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी आहेत, बालकांची तपासणी आहे, महिलांची शारीरिक कॅन्सर जे जे प्रकारचे असतील त्या ठिकाणी ते.
पिंपळनेर येथे शिवसेना आणि श्रीकांत शिंदे वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीने हा एक महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत जवळजवळ दोन हजारापेक्षा जास्त पेशंट त्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे आणि वेगवेगळे काउंटर या ठिकाणी आहे, ज्यांचे एक पायाचं यंत्र असेल, कानाची यंत्र असेल, ब्लड डोनेट कॅम्प असेल, वेगवेगळे जे काही आरोग्याच्या दृष्टीने ज्या सोयीसुविधा लागतात त्या सर्व सोयीसुविधा आज या फाउंडेशनच्या माध्यमातून या म आज महाआरोग्य शिबिरामध्ये आज उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी जवळजवळ मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जे दीड दोन हजार आले, संध्याकाळपर्यंत जवळजवळ चार ते पाच हजार पेशंट या ठिकाणी भेट देतील आणि या सर्व फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. या ठिकाणी मोफत या ठिकाणी मेडिसिनसुद्धा एक कॅम्प मेडिसिनचा या ठिकाणी स्टॉल आहे. जे जे डॉक्टरांनी या ठिकाणी मेडिसिन लिहून दिले असतील ते सर्व मेडिसिन्स या ठिकाणी मोफत उपलब्ध क करून देण्यात येत आहे. आणि या श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मॅ मेडिकल कॅम्प सर्व भागामध्ये, शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी होत असतात. आणि एक शिवसेनेचं कार्य ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्या मूलतत्वावरती, बाळासाहेबांच्या विचारावरती आम्ही काम करतोय.
आपल्या या पिंपळनेर शहरात स महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य असं की एका छताखाली जवळपास सोळा सतरा आजारांचे निदान या ठिकाणी मोफत केलं जाणार आहे आणि सुरू झालेलं आहे. त्या पद्धतीने आज या ठिकाणी परिसरातील, तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरचे देखील रुग्णांना जशी माहिती मिळाली त्या त्या पद्धतीने या ठिकाणी ते आलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी आरोग्याची तपासणी सुरू झालेली आहे. याच्यात बालरोग तज्ज्ञसुद्धा या ठिकाणी आहेत, बालकांची तपासणी आहे, महिलांची शारीरिक कॅन्सर जे जे प्रकारचे असतील त्या ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी तपासणी सुरू आहे.
डायबिटीज असेल किंवा अस्थि रोग असेल, शिवाय रक्ताची चाचणी असेल, मेंदूचे विकार असतील, पोटाचे विकार असतील, किडनीचे विकार असतील, असे सर्व प्रकारचे एका छताखाली या ठिकाणी आज सर्व आरोग्याची तपासणी सुरू आहे आणि तेही मोफत सुरू आहे. पुढील इलाजासाठी सुद्धा त्यांना या ठिकाणी औषध उपचारसुद्धा मोफत दिले जात आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पुढे त्या रोग्याला किंवा त्या व्यक्तीला पुढे दवाखान्याची गरज पडली तर त्या ठिकाणी ऑपरेशन करायचे असतील किंवा काही त्यांना अडचणीसाठी त्यांना शासकीय योजना ज्या केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, त्यासुद्धा पूर्णपणे त्यांना मिळवून देण्यासाठीचा आजचा हा शिबिर आणि मार्गदर्शन आहे. या ठिकाणी सर्व पर प्रकारचे या ठिकाणी माता भगिनी पण आलेले आहेत, बंधू आलेले आहेत, सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा लाभ आज सर्वजण घेत आहेत. आताच नुकतंच या ठिकाणी दिव्यांग या लोकांना सुद्धा या ठिकाणी अनेक वर्षापासून काहींना पाय नव्हते, त्यांना देखील या ठिकाणी कृत्रिम पद्धतीने या ठिकाणी त्यांना पाय बसून दिलेले आहेत. अशा पद्धतीने सुद्धा जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी त्यांचे कृत्रिम अवयव सुद्धा त्याचंही वाटप आज या ठिकाणी करून देत आहोत. अशा पद्धतीने सन्माननीय आपले श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांचे सर्व टीमसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि आपल्या धुळे जिल्ह्यातील हिरे मेडिकल असेल किंवा मेडिकल सर्व सिव्हिल सर्जन साहेब आणि डी एच ओ त्यांची मेडिकलचे संपूर्ण पदाधिकारी, डॉक्टर्स, नर्सेस आणि त्यांचे सर्व कर्मचारीसुद्धा या ठिकाणी ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. त्यांची अतिशय या ठिकाणी चांगली मदत होत आहेत. सर्व खाजगी प्रॅक्टिस करणारे, शासकीय मदत करणारे हे सुद्धा सर्व डॉक्टर्स, कर्मचारी या ठिकाणी ह्या शिबिरात त्यांनी योगदान दिलेलं आहे. म्हणून सर्वांचं मनापासून त्यांचं या ठिकाणी आम्ही आमदार या नात्याने आम्ही शिवसेना पक्षातील सर्व शिवसैनिक, जिल्हाप्रमुख यांनी यांच्या वतीने आमचे नेते सन्माननीय शिंदे साहेब यांचं मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांच्या टीमचा आभार मानतो. आणि असंच पुन्हा अजून आपल्याला काही दिवसात चार पाच महिन्यात अजून तीन दिवसाचं मोठं महाशिबिर या ठिकाणी पुन्हा अजून त्याचं आयोजन आम्ही व्यवस्थित पद्धतीने करून देणार आहोत. आज अगदी तीनच दिवस आम्हाला मिळाल्यामुळे, वेळ कमी असल्यामुळे या शिबिराचं योग्य पद्धतीने आम्हाला नियोजन करता आलं नाही, परंतु तरीसुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आजचं हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी आणि जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत त्यांना लाभ मिळवून देण्याचा आजचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.